दिल्लीतील उदयनराजे अमित शाह भेटीवरून संजय राऊतांनी भाजपवर आता टीका केली आहे. उदयनराजेंना उमेदवारीसाठी दिल्लीत 5-5 दिवस वेटिंगला ठेवलं, हा शिवरायांच्या गादीचा अपमान आहे, याचा उदयनराजेंनी विचार करायला हवा असं म्हणत राऊतांनी टीका केली आहे.
ती सुद्धा छत्रपती शिवरायांचीच एक गादी आहे. भारतीय जनता पक्षाला जर शिवरायांच्या गादीचा मान सन्मान अशा प्रकारे राखता येत नसेल किंवा त्यांना अपमानित केलं जात असेल, उदयनराजे असतील किंवा अन्य त्यांचे वारसदार असतील, तर त्याच्याबद्दल समाजाला त्यांनी सांगावं लागेल. मागे जेव्हा आमच्याकडून काही डिबेट झालं होतं या विषयावर, तेव्हा आम्ही गादीचा अपमान केला वगैरे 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 हेच होते. पण उदयनराजे भोसले यांना 5-5 दिवस तुम्ही तिथे वेटिंगला ठेवता, वेटिंगला म्हणतोय मी छत्रपतींना सातारच्या. खरं म्हणजे याचा विचार उदयनराजे भोसले यांनी करायला हवा.